नमस्कार, मी tusharbhadre, भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं खंडाळा तालुक्यातले आणि सर्व आमच्या दर्शकांचं मी मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये निमित्तानं आपण जे काही मतदार चावडी सुरू केलेली आहे त्या चावडीवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आत्ता आपण बोलणार आहोत ते खंडाळा तालुक्यामधली नेमकी काय परिस्थिती आहे, नेमकी काय पोझिशन आहे, तर त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर खंडाळा तालुक्यामधला ह्याच्यामध्ये खंडाळा तालुक्यामध्ये फक्त 3 गट आहेत आणि 6 गण आहेत. तर त्याच्यामध्ये तिन्हीच्या तिन्ही गटामध्ये कमळ चिन्ह घेऊन भारतीय जनता पार्टी यांनी आपले उमेदवार उभे केलेत आणि 6 गणामध्ये उभे केलेत. त्याबरोबरीने या ठिकाणी घड्याळ चिन्हावरती म्हणजे आपल्याला माहिती आहे की मकरंद आबा पाटील हे त्या सध्या मंत्री आहेत आणि ते NCPचेच आमदार आहेत. तर त्याच्यामुळं ते या ठिकाणी घड्याळ चिन्हावरती सुद्धा तिन्ही गटामध्ये आणि 6 गणामध्ये उमेदवार उभे आहेत. पण या ठिकाणी धनुष्यबाण शिवसेनेचे सुद्धा तिन्ही गटामध्ये आणि 4 गणामध्ये उमेदवार उभे आहेत. तर मशाल आणि पंजा, हाताचा पंजा ह्या एकेका गणामध्ये आहे. तर अपक्ष 3 गटामध्ये आहेत आणि 5 गणामध्ये अपक्ष उभे आहेत. तर त्याच्यामुळे ही साधारण परिस्थिती आहे. पण 3च गण आहेत. त्याच्यामधला जो काही शिरवळ हा जो काही गट आहे आणि तो जिल्हा परिषद निवडणुकीमधला किंवा त्या ह्याच्यामधला क्रमांक 1चा असा तो गट आहे. शिरवळमध्ये जे काही उमेदवार आहेत ते उदय सदाशिव कबुले हे घड्याळ या चिन्हावरती आपले नशीब आजमावत आहेत. तर नितीन कुमार लक्ष्मणराव भरगुडे पाटील हे कमळ चिन्हावरती या ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून उभे आहेत आणि प्रदीप रामदास माने धनुष्यबाण या चिन्हावरती शिवसेनेचे उमेदवार म्हणून उभे आहेत. इथं तिरंगी सामना आहे तो पक्षांमध्येच आहे. इथली महत्त्वाची गोष्ट अशी की नितीन कुमार लक्ष्मणराव भरगुडे पाटील यांना जिल्हा परिषदेचा एक प्रचंड दांडगा अनुभव आहे आणि जिल्हा परिषदेतली मुलूक मैदान तोप म्हणून एकेकाळी त्यांनी आपलं जे संपूर्णपणे त्यांच्या वक्तृत्व ह्याच्यावरनं त्यांनी एक स्वतःचा एक स्थान वेगळं निर्माण केलेलं होतं. मधल्या राजकारणामध्ये मात्र थोडंफार त्यांचं 19-20 होत गेलं, पण यावेळेला मात्र त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये जाण्याचा एक त्यांचा प्रयत्न आहे. तर त्याच्यामुळे इथली जी काही निवडणूक आहे ते Uday Kabule आणि नितीन कुमार भरगुडे पाटील यांच्यामध्ये एक मला असं वाटतं की काटेकी टक्कर होईल असं दिसतंय. त्यामुळे Nitn Bhargude Patil यांच्या दृष्टीनं हा प्रतिष्ठेचा आणि एकूणच त्यांच्या करिअरच्या दृष्टीनं मला असं वाटतं की एक निर्णायक अशी ही निवडणूक आहे. आणि Uday Kabule हे मात्र जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, म्हणजे मागच्या ज्या सगळ्या टर्ममध्ये, आणि नितीन कुमार भरगुडे पाटील हे उपाध्यक्ष राहिलेले आहेत. तर त्याच्यामधली ही जी काही हा जो सामना आहे याचं संपूर्ण जिल्ह्याचं निश्चितपणानं शिरवळ गटाकडं सर्वांचं लक्ष निश्चितपणानं आहे. तर ह्या गटामध्ये 15,960 स्त्री तर 16,071 पुरुष मतदार आहेत आणि इतर 2 असे एकूण 32,000 33, 32,033 एवढे या ठिकाणी मतदार आहेत. आणि हा भरगुडे पाटील यांच्या पण राजकारणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची अशी आणि निर्णायक अशी एक ते निवडणूक आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आता ह्या शिरवळ गटामधला जो काही गण आहे, पळशी गण जो आहे, त्या पळशी गणामध्ये एकूण जे मतदार आहेत ते 8012 स्त्री मतदार, 8312 पुरुष मतदार, 16,324 हे एवढे निश्चितपणानं त्या ठिकाणी मतदार आहेत. आणि या गणामध्ये, पळशी गणामध्ये शारदा जीवनदास जाधव घड्याळ चिन्हावरती, अर्चना चंद्रकांत यादव कमळ चिन्हावरती, मेघाभूषण शिंदे धनुष्यबाण, तर उषा अविनाश जाधव अपक्ष गॅस सिलेंडर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी उभ्या आहेत. त्याच्यानंतरचा काही दुसरा गण आहे तो शिरवळ गण आहे. त्याच्यामध्ये 7048, 7948 स्त्री तर 7759 पुरुष मतदार आहेत आणि इतर दोन असे एकूण 15,709 हे शिरवळ गणामध्ये मतदार आहेत. त्याच्यामध्ये छाया सुभाष जाधव घड्याळ चिन्हावरती उभे आहेत, लक्ष्मण सागर पानसरे कमळ चिन्हावरती उभे आहेत, मधुरा सागर सोनावणे धनुष्यबाण चिन्हावरती आहेत, तर रेश्मा विशेल परखंदे ह्या दूरदर्शन संच घेऊन अपक्ष आहेत. म्हणजे लक्ष्मी सागर पानसरे कमळ चिन्हावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. तर त्यामुळं घड्याळ, कमळ, धनुष्यबाण हे तीन पक्ष आहेत त्या ठिकाणी, तर एक अपक्ष असा एक सामना आपल्याला शिरवळ गणामध्ये पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर खंडाळ्यातला जो दुसरा गट आहे तो आहे क्रमांक 2चा गट, भादे गट. या भादे गटामध्ये एकूण जे 16,271 स्त्री तर 16,462 पुरुष मतदार, एकूण 32,733 एवढे मतदार आहेत. आणि या ठिकाणी गणेशदादा केसकर हे धनुष्यबाण शिवसेना, विक्रम माधवराव धायगुडे हे कमळ चिन्हावरती भारतीय जनता पार्टी, संतोष तानाजी साळुंके घड्याळ चिन्हावरती NCP Ajit Pawar, Bapu Abuji Khute हे गॅस सिलेंडर अपक्ष, तर यशवंत हनुमंतराव साळुंके छताचा पंखा हे अपक्ष, म्हणजे दोन अपक्ष आणि तीन पक्ष असा इथला सामना आहे. भादे गटामधला जो काही एक गण आहे तो नायगाव गण आहे. त्याच्यामध्ये 8060 हे महिला मतदार आहेत, तर 8164 या पुरुष मतदार आहेत, 16,424 एकूण मतदार आहेत. याच्यामध्ये महेश अंकुश चव्हाण हे कमळ चिन्हावरती भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, गणेश अंकुश जाधव मशाल चिन्हावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर सागर भानुदास ढमाळ धनुष्यबाण शिवसेना एकनाथ शिंदे, त्यानंतर संतोष लक्ष्मण वीरकर घड्याळ ह्या NCP Sharad Pawar, त्यानंतर संतोष व्यंकट ढमाळ गॅस सिलेंडर, तर आदेश नामदेव जमदाडे हे चालण्याची काठी. असं या ठिकाणी 6 उमेदवार आहेत, त्याच्यामधले 4 पक्षाचे आहेत आणि 2 अपक्ष आहेत. 16,424 हे नायगाव गणामध्ये मतदान आहे. तर भादे गणामध्ये एकूण मतदान जे आहे ते स्त्रियांचं मतदान आहे 8,011, पुरुषांचं 8,298, एकूण मतदान 16,309. आणि याच्यामध्ये अविनाश नामदेव खुटे हे भारतीय जनता पार्टीचे कमळ चिन्हावरती उभे आहेत. यशवंत आनंदा खुटे घड्याळ चिन्हावरती उभे आहेत. NCP Ajitdada Pawar आणि बाळासाहेब गेनवा जाधव धनुष्यबाण शिवसेना एकनाथ शिंदे. तर हात या चिन्हावरती म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसच्या चिन्हावरती डोईफोडे धनाजी तुकाराम. तर या ठिकाणी एक जो काही चौरंगी सामना आहे तर त्याच्यामध्ये 4 पक्ष आहेत आणि 16,309 मतदार आहेत भादे गणामध्ये. त्यानंतर जो काही पुढचा जो गट आहे तो खेड आहे. खेड बुद्रुक हा जो गट आहे ह्या गटामध्ये एकूण स्त्रियांची संख्या 16,605 तर पुरुषांची 16,911 आणि 33,561 एकूण मतदार आहेत. याच्यामध्ये नंदकुमार मुकुटराव घाडगे हे धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे. तर ऋषिकेश अविनाश धायगुडे पाटील हे कमळ या चिन्हावर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. गणेश नामदेवराव धायगुडे पाटील हे घड्याळा चिन्हावरती NCPचे उमेदवार आहेत. तर सुरेश मारुतराव जावळे हे गॅस सिलेंडर घेऊन अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. पण 33,516 हे खेड बुद्रुक या गटामधलं एकूण मतदान आहे. आता ह्याच्यामधला जो काही खेड बुद्रुक हा गण आहे त्याच्यामध्ये 8,153 स्त्रिया तर 8,709 पुरुष आहेत आणि 16,762 एवढं मतदान या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी जे काही उमेदवार उभे आहेत ते दुरंगी सामना आहे. त्याच्यामध्ये गौरी गणेश धायगुडे कमळ चिन्हावर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, तर वंदना रमेश धायगुडे ह्या घड्याळ चिन्हावरती NCP Sharad Pawar तर या पक्षाकडून उभे आहेत. त्याच्यामधला दुसरा जो गण आहे तो बावडा गण आहे आणि बावड्या गणामध्ये एकूणच स्त्रियांची संख्या 8,452 तर पुरुष म्हणजे मतदारांची आणि पुरुष मतदारांची संख्या 8,302 आहे. एकूण 16,754 एवढं मतदान ह्या बावडा गणामध्ये आहे. याच्यामध्ये अतुल विश्वास पवार भारतीय जनता पार्टीचे कमळ चिन्हावर उभे आहेत. मनोज जयवंत पवार हे घड्याळ चिन्ह घेऊन NCP Ajitdada Pawar गट यांच्यामधून उभे आहेत आणि जैनुद्दीन अजमुद्दीन पटेल हे विजेरी म्हणजे टॉर्च हे चिन्ह घेऊन या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. आणि एकूण तिथं तिरंगी सामना आहे, त्याच्यामध्ये 2 पक्ष आणि एक अपक्ष असा एकूण सामना आहे आणि 16,754 एवढं बावडा गणामध्ये हे मतदान आहे. तर एकूण अशी साधारणपणे खंडाळ्याची परिस्थिती आहे. आणि खंडाळ्यामधली जी काही कबुले वर्सेस Nitn Bhargude Patil यांची जी काही लढत आहे ती मला असं वाटतं की संपूर्ण जिल्ह्याचं त्याच्याकडे लक्ष आहे. आणि त्या दुसऱ्या बाजूनं तिथं आमदार म्हणून आपल्या मकरंद आबा पाटील तर यांचा एक करिश्मा चालतो खंडाळा या भागामध्ये सुद्धा, तर त्याच्यामुळे त्यांच्याही नेतृत्वाचा अजित पवारांच्या नंतर लागणारा कस लागणार आहे हे मात्र निश्चितपणानं. तूर्त इथं थांबतो. धन्यवाद.